धनराज साहेबांनी मला 25,000 पिल्लं प्रोव्हाइड केली आणि आज आपण त्यांना दिवाळीचा बोनस म्हणून त्यांना 51,000चं मी बक्षीस दिले सर.
बापरे!
सर, कसं वाटतं तुम्हाला?
नक्की सर, नक्की 51,000 द्या ना तुम्ही मला.
तुमच्या अकाउंटला तुम्ही बघा, तुमच्या अकाउंटला पैसे आलेले असतील. ठीक आहे. तर कसं वाटतं दिवाळी बोनस?
मला असं आश्चर्यचकित वाटतंय का मला सरांनी पहिल्यांदा फर्स्ट टाइम डिलिव्हरीसाठी बोलवलं. मी माझ्या स्कॉडा सुपरमध्ये डिलिव्हरी दिली. सर म्हणजे तुम्हाला यावंच लागेल, एक सरप्राईज द्यायचं मला तुम्हाला, तर या तुम्ही.
हा.
आलो इथं तर आता अचानक सर
तर तुम्हाला सरप्राईज कसं वाटतंय?
आश्चर्यचकित वाटतं. म्हणजे असं मी लँड डेव्हलपिंगचं काम केलं, सर्व केलं, पण असं मला कधी भेटलं नाही कुठून. मी सर्व उमेश सरांसोबत काम करतोय ना, त्यात शिकलो का आपण ओरिजिनल काम जर केलं आणि सरांचं पण नेचर खूप चांगलं आहे. मला आता तर ते 51,000ची त्यांनी मला शॉक अँड सरप्राईज दिलं मला की असं पण होऊ शकतं शेतकऱ्याचा, असा पण आपण विचार करू शकतो. तर धन्यवाद सर, तुम्ही माझा असा विचार.
आणि तर मित्रांनो, आम्ही कुठल्याही प्रकारचे फ्रॉड किंवा काही गोष्टी करत नाही. माझा पहिल्यापासूनच नेचर असं आहे की आपण प्रत्येकाने मिळून काम केलं पाहिजे, कारण हा व्यवसाय ना मित्रांनो, हा एकटा उमेश पाटील नाही करू शकत. आणि मार्केटमध्ये असे बरेच लोक आहेत जे काही गोष्टी करतात, फ्रॉड किंवा बाकीच्या गोष्टी करतात. तर त्यांना न जुमानताना आपण ह्या क्षेत्रामध्ये आपण थोड्या थोड्या पद्धतीने हळूहळू वाटचालीने आम्ही काम करतोय. आणि जी जात आपल्याकडे समजा सांगाल तर बुसरा नाव आहे, म्हणजे जी गावठी आहे आणि ती आपल्याकडे टिकली पाहिजे किंवा आपण ती जात पुढे घेऊन गेलं पाहिजे. लोकांना गावठी नक्की काय आहे आणि ते खायला भेटलं पाहिजे, प्युअरिटी काय आहे ते भेटलं पाहिजे. यासाठी आम्ही खूप असं चांगले प्रयत्न करतोय.